नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा खुर्द आणि कोंढवा बुद्रुकला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेकडे त्वरित पालिका प्रशासन लक्ष घालावे, अपघात टाळावेत. त्वरित रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर मनसे स्टाईलनं तीव्र आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा वाहतूक पोलीस ठाण्यासमोर आंदोलन घेण्यात आले. कोंढवा खुर्द आणि कोंढवा बुद्रुकला जोडणारा मुख्य रस्ता हा अतिशय वर्दळ असलेला रस्ता आहे. गेल्या काही महिन्यांपासून या संपूर्ण रस्त्याची दुरवस्था झाली आहे. मुख्य म्हणजे या रस्त्यालगत पोलीस स्टेशन आणि वाहतूक विभागाचे पोलीस स्टेशन असल्यामुळे अनेक नागरिकांची या रस्त्यावरून ये-जा होत असते. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे झाले असून रस्त्याचा अर्धा भाग वापरण्यायोग्य नाही. त्यामुळे या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांना अपघात आणि गैरसोयीस सामोरे जावे लागतंय. जोपर्यंत या रस्त्यावर मोठी दुर्घटना घडत नाही तोपर्यंत पुणे महानगरपालिका या रस्त्याचं काम पूर्ण करणार नाही का? सदर ठिकाणी मोठी दुर्घटना घडल्यास त्याची जबाबदारी पुणे महानगरपालिका घेणार का? या प्रकारच्या अतिशय गंभीर स्वरूपाच्या प्रश्नांकडे जर पुणे महानगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर ही बाब निंदनीय आहे, असं निवेदनात साईनाथ बाबर यांनी प्रश्न उपस्थित केलाय. कोंढवा खुर्द आणि कोंढवा बुद्रुकला जोडणाऱ्या रस्त्याची झालेली दुरावस्था लक्षात घेऊन नागरिकांच्या हितासाठी सदर रस्ता त्वरित विकसित करण्यासाठी कार्यवाही करावी, अन्यथा पुणे महानगरपालिकेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या याहीपेक्षा तीव्र आंदोलनास सामोरे जावे लागेल. यावेळी बोलताना कनिष्ठ अभियंता सिद्धराम पाटील यांनी सांगितले की रस्त्याच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात करत असून येवलेवाडीपर्यंतचा रस्ता करणार असल्याचं पथ विभागाचे कनिष्ठ अभियंता सिद्धराम पाटील यांनी निवेदन स्वीकारताना सांगितलंय. रस्त्याच्या दुरवस्थेबद्दल आंदोलन करताना मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.